येत्या 17 मेला शिवाजी पार्कावर राज ठाकरे यांच्या मैदानी मुलुखी तोफेचा टीजर प्रकाशित झालेला आहे. या टीजरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर फक्त आणि फक्त राज ठाकरे यांची छबी आहे. ना एकनाथ शिंदेची आहे, ना devendrafadanvis आहेत, ना अजितदादा पवार आहेत. ट्रिपल इंजिनचा एकही इंजिन तिथं जोडलं गेलेलं नाही. फक्त मनसेचं इंजिन आणि नरेंद्र मोदी यांचा चेहरा, त्यांचा रुबाब हे सगळं जोडलेलं आहे. आता याच्या मागचं, या टीजर मागचं, या ट्रिगर दाबण्यामागचं नेमकं मनसेचं, राज ठाकरेंचं धोरण काय आहे याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर अनिल फळे. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावा. एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण येथे मतं मांडत असतो आणि आपलं मत कमेंट बॉक्समध्ये बिनधास्तपणे मांडा. हे बघा, राज ठाकरे कसा बसा एक आमदार महाराष्ट्रामध्ये, खासदार असण्याचा प्रश्नच नाही. विशेष म्हणजे 2024च्या या निवडणुकीमध्ये एकही उमेदवार उभा नाही, तरी देखील महायुतीला, विशेषतः नरेंद्र मोदी यांना राज ठाकरे यांची गरज का भासली? कारण सरळ आहे, ठाकरे ब्रँड पाहिजे. एकनाथ शिंदे यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून मातोश्रीवर त्या अर्थाने तो धनुष्यबाण तोडून मोडून टाकण्याचा प्रयत्न झाला. कायदेशीर दृष्ट्या हे चिन्ह एकनाथ शिंदे यांच्या हातात भलं जरी दिलं गेलेलं असलं तरी त्यातून काही फार साध्य होणार नाही, हे ज्या वेळेला लक्षात आलं भाजप नेतृत्वाच्या, त्यावेळेला राज ठाकरे ठाकरे नावाला एक वलय आहे म्हणून त्यांची मनधरणी सुरू झाली आणि त्यासाठीच गेल्या 1.5-2 वर्षापासून devendrafadanvis, एकनाथ शिंदे यांचं वर्षा, शिवतीर्थ, सागर बंगला असं हे सगळं सण महोत्सव हे सगळं साजरं करणं, एकमेकाला प्रीती भोजन भरवणं असं हे सगळं सुरू होतं. मग नंतर दिल्लीला गेले, तिथं चर्चा झाली आणि शेवटचं त्याच्यावर शिक्कामोर्तब झाला. आता दिल्ली दरबारी शिक्कामोर्तब होणं हे अत्यंत महत्त्वाचं होतं. राज ठाकरे हे धुरंधर आहेत, मुत्सद्दी आहेत आणि विशेष म्हणजे संयमी आहेत. म्हणजे संयमी या अर्थाने भलं त्यांची वाटेल ते बोलतात, त्यांची हुकूमत आहे शब्दांवर आणि त्यांची समज देखील तेवढी मोठी आहे. मग संयमी या अर्थाने की पक्ष आपल्याला ऐकायला गर्दी करतात लोक, परंतु त्याचं मतदानामध्ये परिवर्तन होत नाही. याचा अनुभव आपण सातत्याने घेतला. म्हणजे जसा पक्ष स्थापन केला त्यावेळेला जे काही 13-14 आमदार निवडून आले, त्यानंतर खरं तर चढत्या भाजणीने आमदार निवडून यायला पाहिजे होते गेल्या 2-3 टर्ममध्ये, परंतु तसं काही झालं नाही. नाशिक महानगरपालिकेमध्ये विकासाभिमुख सौंदर्यदृष्टी असलेलं एक नेतृत्व म्हणून मनसे पुढं आलं होतं, पण तिथंही गळती लागली आणि तिथंही तो त्या अर्थाने राजकीय प्रवास थांबलेला. मग आता 2024मध्ये आता करायचं काय असा प्रश्न तो सोडवला नरेंद्र मोदी यांनीच, amitshah यांनीच, की तुम्ही या आमच्यासाठी सभा घ्या, तुमच्या तोफेचा आम्हाला उपयोग करून घेऊ द्या आणि अर्थातच उद्धव ठाकरे मातोश्री बंगला याच्यावर तुमची दिशा असणार आहे त्या तोफेची, ती तुमची तशीच राहायला पाहिजे. मग जसं आता नारायण राणेंसाठी सभा घेतली, एक मोजक्या तुम्ही सभा घ्या, सगळीकडे फिरू नका, कारण की तुमची अडचण होणार आहे ना. तुमची काय अडचण होणार आहे की तुम्ही 2019च्या निवडणुकीमध्ये जे काय प्रसिद्ध केलं, लाव रे तो व्हिडिओ, मग आता ज्या कारणाने नरेंद्र मोदी यांची आता आरती राज ठाकरे करणार आहे ती कशासाठी? विकसित भारत, भारताला नेतृत्वाची गरज आहे, तरुणांचा देश आहे, 28 ते 29 इतकं सरासरी वय आहे भारताचं, 65% लोकसंख्या ही 35च्या आतली आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी यांची जी विकासात्मक दृष्टी आहे ती कशी विशाल आहे वगैरे वगैरे राज ठाकरे आता ते सांगणार आहेत. मुळातच त्यांनी ज्या वेळेला सांगितलं गुढीपाडव्याला गुढी उभारताना त्यांचं जे संभ्रमित जे भाषण होतं त्यामध्ये त्यांनी सांगितलं की माझा पाठिंबा नरेंद्र मोदी यांना आहे, बिनशर्त आहे. ते बोलत असताना त्यांनी एकनाथ शिंदे यांची shivsena, devendrafadanvis हे काय म्हणतात, काय विचार करतात, ते कसे आले गेले वगैरे याच्यावर त्यांनी त्यांच्या शब्दांमध्ये त्यांचं एक जुजबी असं त्यांनी कौतुक केलं म्हणा किंवा ते सांगून टाकलं होतं. परंतु त्यांचं जे महत्त्व आहे की माझ्या अंगावर मी मनसेचा झेंडा बदलला, त्याचा रंग बदलला, त्या भगव्या झेंडावर शिवमुद्रा छापली, त्याच्यानंतर मशिदीवरचे भोंगे असतील वगैरे वगैरे असं मी बोलायला सुरुवात केली. आणि मग shivsena प्रमुख हिंदू हृदय सम्राट यांची जागा घेणार कोण याचं उत्तर लोकांनी शोधावं यासाठी माझा तो प्रयत्न सुरू झाला. भला मी कल्पना म्हणजे तुलना अशी करणार नाही हिंदू हृदय सम्राट यांच्याशी, ती करूच शकत नाही, कारण की ते माझं विठ्ठल, तो माझा विठ्ठल. आणि मुळात मी मनसे स्थापन केली या बडव्यांना कंटाळून केलेली आहे, विठ्ठलाला कंटाळून केलेली नाही. आणि दुसरं म्हणजे त्या विठ्ठलाचं मी लगेच त्यांच्या पादुका हिसकावून घे, त्यांचं चिन्ह हिसकावून घे, असं काही पाप मी केलेलं नाही. मी माझा स्वतंत्र सवता सुभा माझ्या एकट्याच्या स्वाभिमानाच्या जोरावर मी उभा केलेला आहे. maharashtranavnirmansena हा पक्ष मी स्थापन केलेला आहे. असा मेसेज, असा संदेश राज ठाकरे यांना पोहोचवायचा आहे वारंवार. आणि मग उद्धव ठाकरे हे कसे राजकीय स्वार्थापोटी, सत्तेपोटी विचारसरणीशी तडजोड करतात, हिंदुत्वाशी कशी ते तडजोड करतात. आता काँग्रेसच्या वळचणीला ते कसे जाऊन बसलेले आहे, जिथं shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे असं म्हटले होते की काँग्रेसबरोबर जाण्याची वेळ आली तर मी शिवसेनेचं हे दुकान बंद करून टाकेल असं ते म्हटले होते. मग राज ठाकरे आता त्यांना ती संधी मिळालेली आहे.
उद्धव ठाकरे यांनी ती संधी दिलेली आहे. मग आता या संधीचं सोनं कसं केलं पाहिजे आणि ते करत असताना नरेंद्र मोदी यांच्या बरोबरीने आपण आहोत हे त्यांना दाखवून द्यायचं आहे. कारण की नरेंद्र मोदी यांच्या विकासाचं जे काय चक्र चालू होतं ते 2019मध्ये कसं फसलेलं आहे याचे जे व्हिडिओ, जसं मी सुरुवातीला म्हटलं की डिजिटल इंडिया असो, स्किल इंडिया असो, हे तुमचं सगळं कसं फसवं गाड आहे हे अगदी सोदाहरण राज ठाकरे व्हिडिओमधून दाखवत होते. आता ते व्हिडिओ त्यांचे काय झाले, ते गायब झालेले, त्यांचं मत बदललेलं आहे आणि मत बदलू शकतं असं त्यांचं म्हणणं आहे. तर या बदललेल्या इंजिनाची जी त्यांची जी दिशा आहे ती आता शिवाजी पार्कवर आपल्याला दिसून येणार. आता एकनाथ शिंदे आणि devendrafadanvis यांना त्या टीजरमध्ये स्थान का देण्यात आलेलं नाही? ते अर्थातच काय की एकनाथ शिंदे यांच्या जे काही मर्यादा आहेत, शिवसेनाचं नेतृत्व म्हणून त्यांच्या ज्या मर्यादा आहेत त्या त्यांनी आधीच अधोरेखित केलेलं आहे. मी काय तुमच्याबरोबर येईल, तुमचं नेतृत्व करेल किंवा तुमच्या पक्षाबरोबर किंवा तुमच्या चिन्ह धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढवेल वगैरे असं काही करणार नाही, हे आधीच स्पष्ट करून टाकण्यात आलं आहे. माझं जे काय महत्त्व आहे, ठाकरे नावाचं जे काय महत्त्व आहे आणि माझं हे राजकीय दुकान जे आहे मला अतिशय अगदी जोरात तेजामध्ये चालवायचं आहे. त्यासाठी भाजपचं जे शीर्षस्थ नेतृत्व आहे त्याच्याशीच मी अंतिम बोलणी करणार आणि त्याप्रमाणे राज ठाकरे यांनी केलेलं आहे. आता लोकसभा निवडणुकीमध्ये त्या मुंबईच्या ज्या काही सभा, मुंबईची जी काही सभा होणार आहे त्याच्यामध्ये नरेंद्र मोदी आधी बोलतील की राज ठाकरे आधी बोलतील? अर्थातच राज ठाकरे यांना आधीच बोलावं लागणार आहे, नंतर नरेंद्र मोदी हे बोलतील, कारण की ते पंतप्रधान आहेत, मोठं नेतृत्व आहे म्हणून, म्हणजे तो मान तो तसं दिलेला आहे. ती आता जी सेकंड म्हणजे ती जी त्या अर्थाने जी काही जागा आहे, दुसरी जागा आहे दुय्यम दर्जाची, ती राज ठाकरे यांनी स्वीकारलेली व्यासपीठावर कुणाच्या समोर, नरेंद्र मोदी यांच्या समोर स्वीकारलेली, ते स्वाभाविक आहे. परंतु एकनाथ शिंदे असतील, devendrafadanvis असतील, यांना त्यांची तुमची हीच जागा एवढं त्यांनी त्या टीजरमधून ध्वनित केलेलं आहे. तर अशा पद्धतीने राज ठाकरे म्हणजे त्यांचं जे काही राजकीयदृष्ट्या जे नुकसान उद्धव ठाकरे यांच्यामुळं झालेलं आहे, mumbai महानगरपालिकेमध्ये जे काही 6-7 नगरसेवक मागच्या टर्ममध्ये निवडून आले होते ते 6चे 6 नगरसेवक मातोश्रीवर जाऊन भेटले आणि तिथं मनसेचा तो विषय संपवून टाकला होता उद्धव ठाकरे यांनी. आता त्याचा एक राजकीय सूड घ्यायचा आहे. दुसरीकडं आता विधानसभा जी लढवायची आहे ती आपल्याला काही मागच्या वेळेला यश मिळालं नाही, आपला कसाबसा त्या जुन्नरमधला एक आमदार निवडून आलेला. आता आपल्याला 2024मध्ये या पुढच्या 4-6 महिन्यामध्ये जे काही निवडणुका होणार आहे त्यासाठी आपल्याला इंजिन हे जोरात पळवायचं आहे आणि त्यासाठीच गुढीपाडव्याच्या सभेमध्ये मनसे सैनिकांना सांगून टाकलेले की आता विधानसभेच्या तयारीला लागा, कारण की आता 105 आमदार भारतीय जनता पार्टीचे आहेत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार हे त्यांच्या त्यांच्या विधानसभा मतदारसंघातून लोकसभेला किती मतदान घडवून आणतात, त्यांची काय टक्केवारी असणार आहे, कारण की प्रत्येक बूथचं मतदान मोजलं जाणार आहे, त्यांना आट टाकण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे आमदार जर कमी पडले तर त्यांना तिकीट सरळ सरळ नाकारण्यात येणार आहे. आणि ही म्हणजे त्याच अटीवर एकनाथ शिंदे यांना 15 जागा ज्या काही दिल्या गेलेल्या आहेत, विषय स्वतंत्र आहेत, परंतु याचा संदर्भ राज ठाकरे यांना चांगला माहिती आहे. म्हणजे अगदी तो नागडा पोपटलाल ज्याला म्हणतात किरीट सोमय्या, शिवसेनेकडून त्या पद्धतीची टीका केली जाते. त्याच्यामध्ये जे दोन यामिनी जाधव असेल किंवा रवींद्र वायकर असतील असे भ्रष्ट उमेदवार उभे केलेले असताना त्यांचा प्रचार करण्याची वेळ नरेंद्र मोदी आणि राज ठाकरे यांच्यावर आलेली. आता तिथे ते कितपत यशस्वी होतात. आता राजकारणामध्ये काय सगळ्यांना घेऊन चालायचं असतं, मग दगड धोंडे अमुक धमुक याचा काही विचार करायचा नसतो. जिंकायचा असेल त्यावेळेला ती जी ईर्ष्या आहे त्याच्या दिशेने जाण्यासाठी कसं आहे कमरेचं सोडावं लागतं, तात्विक मुलामा द्यावा लागतो, तो कसा दिला जाईल आता हे 17 मेच्या सभेमध्ये आपल्याला दिसून येणार आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.